हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत अतिशय पौष्टिक अशी अळीवची खीर बघणार आहे. तर ही खीर हिवाळ्यामध्ये आवर्जून आठवड्यातून 2-3 वेळा तरी खायला पाहिजे, इतकी पौष्टिक खीर आहे. कंबरदुखी, गुडघेदुखी, केस गळती या सगळ्या दुखण्यावर रामबाण उपाय आहे अळीवची खीर. 4 चमच अळीव आहे, याला मी पाणी दुप्पट टाकलेलं आहे आणि तासभर आता आपल्याला भिजत ठेवायचं आहे. अळीवच्या दुप्पट पाणी टाकलेलं आहे. तर आपण याला आता तासभर भिजत ठेवायचं आहे. तर तास दीड तास ठेवलं तरी काही हरकत नाही. तर मी तासभर ठेवलेलं आहे. तर एका तासामध्ये अळीव मस्त असं भिजलेलं आहे. तर बघू शकताय एक तासभर झालेलं आहे आणि एका तासात मस्त असं अळीव भिजलेलं आहे. अळीव हे एकदम असं चिकट असते, तर बघू शकताय अळीव तर आता मस्त भिजलेलं आहे. पॅनमध्ये कपभर पाणी घालायचं आहे. तर अजिबात दुधामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही, म्हणून मी अगोदर थोडंसं कपभर पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला लागणार आहे 2 कप दूध लागणार आहे. तर या पॅनमध्ये मी आता 2 कप दूध घेतलेलं आहे आणि अगोदर मी थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. तर अजिबात दुधामध्ये पाणी नसल्यामुळे मी कपभर ॲड केलेलं आहे. तर 2 कप दूध आणि कपभर पाणी आहे. तर आता मस्त दूध गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहे. याच्यामध्ये काजू बदामचे काप घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर घालायचे, नाही आवडत तर नाही घातले तरी चालतील. आता हे 5 मिनिट याला शिजून घेतलेलं आहे आणि शिजल्याच्या नंतर आपण जे अळीव भिजवलेले आहे ते दुधामध्ये घालायचे आहे. दुधामध्ये घालून मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिट आपण याला उकळून घेऊया. तर बघू शकताय मस्त अशी दाटसर खीर झालेली आहे. तर आपण याला 2 मिनिट मी आता शिजून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे आवडीनुसार तुम्ही तुमच्या साखर घालायची आहे. तुम्हाला जर गोड कमी खावंसं वाटत असेल तर कमी साखर घालायची आहे. तर मी 4 चमच साखर घातलेली आहे. साखर घालून पुन्हा आपल्याला 2 मिनिट शिजून घ्यायचं आहे. मस्त अशी अळूची खीर झालेली आहे, बघू शकताय. अवघ्या आपण 10 मिनिटांमध्ये अळूची खीर तयार होते. तर याच्यात आवडीनुसार घालायचे आहेत मनुका. तर मी अर्धी वाटी याच्यामध्ये मनुका घातलेले आहेत आणि अर्धा चमच मी विलायची पावडर घातलेला आहे. तर विलायची पावडर आणि मनुका घालून पुन्हा आपल्याला 2 मिनिट शिजून घ्यायचं आहे. मस्त असे अळीव आता शिजलेले आहेत याच्यामध्ये. तर बघू शकताय अशी दाटसर आपली अळीवची खीर तयार झालेली आहे. तर ही खीर हिवाळ्यामध्ये तर आवर्जून खायला पाहिजे. अतिशय पौष्टिक अशी अळीवची खीर आहे. अळीव ही कुठेही मार्केटला किराणा दुकानामध्ये मिळते. मस्त आपली दाटसर अशी अळीवची खीर आता तयार झालेली आहे.
थंड झाली की लगेच आपण आणि ही खीर कोमट असतानाच खायची आहे. खूप छान अशी खूप टेस्ट लागते आणि अतिशय पौष्टिक खीर आहे. लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना अशी खाण्यासाठी आपली अळीवची खीर तयार झालेली आहे. तुम्ही पण या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा आणि खाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हिवाळा स्पेशल अळीवची खीर तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा या हिवाळ्यामध्ये.